अचानक झालेल्या पावसामुळे नगर बायपासवरती अनेक जागेवरती पाणी साठल्यामुळे वाहतुकीची अडचण निर्माण झालेली आहे. सोलापूर बायपासवरती एक चारचाकी क्रेटा गाडी पाण्यामध्ये अडकल्याचे दिसून येते, तर जामखेड रस्त्यावरती दोन खाजगी बस ह्या पाण्यात अडकल्यामुळे प्रवाशांची कोंडी झालेली दिसून येत आहे. तर प्रवाशांच्या मदतीसाठी अहिल्यानगरचे अग्निशामक पथक तिथं आलेले असून रेस्क्यूच्या माध्यमातून या पथकाने प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले व गाड्या काढण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर सारोळा बद्धी येथील पूल चालू केलेला पूल जो आहे तो वाहून गेलेला आहे. त्यामुळे नगरकडे येणाऱ्या, जामखेडवरनं नगरकडे येणाऱ्या ज्या वाहनांची ही वाहतूक ठप्प झालेली दिसून येत आहे. या अचानक झालेल्या पावसामुळे अहमदनगर जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी रस्त्याला तलावाचे व नद्यांचे स्वरूप आलेले आपल्याला दिसून येत आहे. आपण पाहतात बहुजन महाराष्ट्र न्यूज.